सेनेच्या दोन सेना झाल्या, एक आढळराव सेना झाली आणि एक शिवसेना झाली. आढळराव सेना फक्त तुमच्या प्रती काम करती आणि शिवसेना फक्त साऱ्या समाजामध्ये प्रत्येक निवडणुकीत काम करती. यातला फरक स्पष्ट घ्या. त्यावेळेला अभिमानाने मी सांगाल, बुचके ताई होत्या, त्यांनी कौतुकाची थाप पाठीवर टाकली. मात्र त्यांनी खरं बोलताय तुम्ही. त्याही बिचारीची अकालपट्टी केली. किती जणांची अकालपट्टी यार, कित्येक जण संपवून टाकले. हा सोंगाड्या फक्त त्याचा तिजोरी भरण्यासाठी तिथं थांबून असतोय. अरे अजूनही बोथड झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची माय व्याली नाही अजून शिवसेना संपवायची. हा, तिचं सगळं मी बघतो. पैसा कमी पडला माझी एखादी कंपनी विकीन, पण शिवसेनेचाच आमदार करून दाखवेल. काय झालं पुढं? राजा भाऊच्या गळ्यात माळ टाकली, हा बळजबरीन टाकली आणि राजा भाऊला फिरायला लावलं. आम्ही फिरलो ना पोटतिटकीनं. अहो भूताचे पैसे येईनात, कार्यकर्ते आम्हाला बोलत. या शिवसेनेने मला न्याय दिला आणि मी खासदार झालो. आतापर्यंत माझा फक्त राष्ट्रवादीने वापर केला, आता मरण पण शिवसेना सोडणार नाही. किती वर्षात अरे काय बदलाबदली झाली हो? की ह्या भागात आपल्याला शिवसेना जगवायची असेल तर राष्ट्रवादी बरोबर आपल्याला जाऊन जमणार नाही, त्यांच्याबरोबर साटोलाटो करून जमणार नाही.
साहेब, मी काही निवडणुकीला जरी उभं राहिलो तरी हा पवार साहेबांचा जिल्हा आहे, हा खेड लोकसभा मतदारसंघ आहे. इथून मी कुठल्याही भावात निवडून येऊ शकणार नाही. तुम्ही म्हणताय तर मी उभं राहील, पण 5-50 हजार मतांना नक्कीच माझा पराभव होईल. माझी ते तुमची तयारी असेल तर मी उभा राहतो.
2 महिन्यात 5 वर्ष आले नाही, अमके केले नाही, तमके नाही. अरे 15 वर्षात तुम्ही काय केलं? तुम्ही तुमच्या तोंडाने सांगताय. तुम्ही तुमचं आमचं उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई जगदंबा तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या कुशीमध्ये हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं, त्या राजमाता जिजाऊ, आदरणीय स्वर्गीय हिंद हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आणि पवित्र भगवा ध्वज यांच्या चरणी पहिला प्रथम त्रिवार मानाचा मुजरा. मित्रांनो, रणधुमाळी चालू झाली आहे. कोण पुढे कोण कोणाच्या पुढे आणि सर्वांच्या पुढे महाविकास आघाडी पुढे, असं रणचक्र आता चालू आहे. समोरची व्यक्ती, समोरचे चांडाळ चौकटी गद्दार लोक दिशाभूल समाजाची करीत आहे. पाटील, तुम्ही आता आवर्जून उठून सांगितलं, अरे तळमळीचा कार्यकर्ता आम्ही पाहत होतो. काय काय आमिष दाखवली जातील, काय काय केलं जातील, हे साऱ्या प्रकार होणार आहेत. पण गद्दारीचा शिक्का माथ्यावरती ज्यांच्या पडलाय ना त्यांना आता सोडायचं नाही. काय समाजाने त्यांना कमी केलं होतं? प्रत्येक पक्षाचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना बाळासाहेबांच्या नंतर सांभाळले. धनुष्यबाण हे चिन्ह त्या दिवशी पत्रकार परिषद झाली आमच्या तिथं. साहेब, ह्या चांडाळ चौकटीने ह्या गद्दारांनी पठारावर वरल्या.
आता आचारसंहिता चालू आहे आणि त्या आचारसंहितेत कलमोडीचा प्रकल्प कसा आहे, कसा करायचा आहे याचं आयोजन केलं. पाटबंधाऱ्याचे अधिकारी बोलावले, एक राजकीय नेता ह्या आपल्या भागातला एक बोलावला. ही चाहूल आम्हाला लागली. आम्ही सूत्र हलवलं. तहसीलदारला विचारलं, ही काय भानगड आहे? आचारसंहितेचे कार्यक्रम घेता येतात का? 35-35 वर्ष झाले तुमची कलमोडी कलमोडी म्हणताय तुम्ही, आणि आज निवडणूक लागल्यानंतर आचारसंहितेमध्ये तुम्ही लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी कलमोडीच्या प्रकारासाठी अधिकारी या ठिकाणी बोलावतात. अधिकारी शांत झाले, कुणीच आले नाही. अधिकारी कुणीच आले नाही. आणि मग हे गद्दार गद्दार, हे लाभधारक पुढारी आहेत का, हे सारे त्या स्टँडवरती आमच्या पेठच्या चौकामध्ये लाडू आणि पेढे घेऊन उभे होते आणि इकडून येण्याची आशा संपली. आणि मग आता काय करायचे? मग त्यांच्या त्यांच्यातच जशी गाढवं एका उकिरड्यावर येतात ना आणि विशिष्ट प्रकारचा आवाज काढतात आणि पाग पायाने लाथा मारून आनंद व्यक्त करतात ना, असा आनंद व्यक्त त्यांनी त्या चौकामध्ये केला. एकमेकाला लाडू वाहतात. आता सगळे आमच्या पक्षाचे नेते मंडळी, खेड तालुका असन, आंबेगाव असन, शिरूर असन, सारे एकत्र आलेत आणि आता कलमोडीचं पाणी येणार. साहेब, मी आज फक्त कलमोडीच्या विषयावर बोलणार आहे, कारण आमच्या सातगाव पठारचा ज्वलंत प्रश्न तो आहे. आणि सातगाव पठारची जनता एक भामटा, वाजंत्री, एक लफंगा, बुरटा आज समाजाला बनवित आहे तिथं. तो तिकडचा आहे, त्याला काही पक्ष नाही कुठला. तो नुसताच फक्त निवडणूक आली का कोणत्या तरी बगलत घुसायचं आणि त्याचा प्रचार असा करायचा. आणि प्रचार असा करायचा आहे का लोक भापवायची हो, इतका तयार आहे त्याच्या बाबतीत. अहो, त्या माणसाला सुद्धा गंडवलं त्यांनी. पहिला वळसे पाटलाला गंडवलं, त्या आढळरावाला गंडवलं, आता भाजपमध्ये गेलाय. मला काय कोणाची भीती नाही, आपण काय कोणचा रुपया खाला नाही, त्यामुळे बोलायची काय भीती नाही आपल्याला कोणाला. अरे पण किती फसवावं लोकांना. लोकांना आता सांगतात, आता हे सगळे मोहिते पाटील वगैरे सगळे एकत्र आलेत आणि आता आपल्याला कलमोडीचं पाणी नक्की येणार आहे म्हणून आनंद व्यक्त केला. आणि मला पत्रकारांचा फोन आला खरंच. आणि मग मी गेल्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेतली. आणि मग पत्रकार परिषद घेतल्यावर सांगितलं, मी एकटाच, आमचे काही शाखा प्रमुख वगैरे अशोक राक्षे सगळे होते, आमचे मनोहर कंधारे होते. मग ती पत्रकार परिषद म्हणून सांगितलं, साहेब 30 वर्ष झाली त्या कलमोडी प्रकल्पाला. तो प्रकल्प करण्यासाठी किती वेळ खर्च करायचा? 45 कोटीचा प्रकल्प आज 200 कोटीवरती गेलाय, अजून तुमचा प्रकल्प होत नाही. आणि निवडणूक आली का तो प्रश्न आला. आमची भोळी बाबडी जनता सातगाव पठारची हो फसली जाती हो यांच्या या भामट्यांना. आणि त्याला वाटतं आता खरंच आहे. आणि आता 50% लोकांना खरंच वाटलंय. आता विरोध होता खेड तालुक्याचा आणि ते इकडे आले, आता येणार आहे. अरे हे सगळी लफंगिरी यायची हो, फक्त त्यांना निवडणूक काढून घ्यायची ही. आतापर्यंत किती लोकांना फसवलं त्यांनी.